तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन आणि धमाकेदार व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहे इंडियन मराठी कलाकारांचं पॉडकास्ट. म्हणजे मित्रांनो, लोकांना गंडवण्याचं, लोकांना मोठं मोठं बोलून लोकांना काही पण सांगण्याचं काहीतरी पद्धत असते. आजचा हा आपला व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला समजेल की हे मोठे मोठे कलाकार लोकांना खोटं खोटं बोलून, मोठं मोठं बोलून लोकांची डांग कशा प्रकारे जळवतात. तर वेळ वाया न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याच्या अगोदर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका.
माझं ठरलंय म्हणजे मी दारूची ऍड करणार नाही, सिगरेट तंबाखूची ऍड करणार.
आता या स्मोकिंगची आणि ड्रिंकिंगची ॲड करणं किंवा न करणं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. आता तू ॲड केलीस तर तुझाच फायदा होणार आहे, नाही केलंस तर लोक थोडंफार तुला चांगलं म्हणतील. आता तुला उदाहरण सांगतो, बॉलिवूड ॲक्ट्रेस तुला अक्षय कुमार माहिती असेल. अक्षय कुमार असंच म्हणत होतं की बाबा मी असल्या ॲड वगैरे काय करणार नाही, पण विमलची ॲड शेवटी केलीच, पिचकाऱ्या थुकतेली पिचिक पिचिक.
बोलो जुबान के.
कुठल्याही चुकीच्या गोष्टीतून पैसा कमवणं मला मान्य नाही, मग ते कमी मिळाले तरी चालेल.
आता तू स्मोकिंग आणि ड्रिंकिंगच्या ॲडना नाही म्हटलीस याबद्दल मला अभिमान वाटतो, पण तुझ्या एका वेब सिरीजमुळे संपूर्ण जेवढी सिंगल संघटना आहे, सिंगल पोरं वगैरे आहेत, त्या सगळ्या समाजामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण की का आता या सिंगल समाजामध्ये आनंदाचं वातावरण का निर्माण झालं? आता सिंगल म्हणजे मी पण येतोय त्यात सोडा. प्राजक्ता माळीच्या या एका वेब सिरीजमुळे आता या सिंगल मुलांच्या हाताला काम नव्हतं, आता काम लावून ठेवलंय. या वेब सिरीजमधली प्राजक्ता माळीची जर ऍक्टिंग तुम्ही बघितली तर बाबा अब्बा डब्बा जब्बा, म्हणजे तुम्ही म्हणणार की हीच ती ऍक्ट्रेस आहे जी म्हणली होती मी अशी कुठलीच गोष्ट करणार नाही जी चुकीची आहे, ज्यातून मला पैसे नाही मिळाले तरी चालतील. या वेब सिरीजचा ट्रेलर जरी बघितला तर तुम्ही म्हणणार की बाबा बास, यांच्यासारखं मोठं आणि खोटं कोणीच बोलू शकत नाही.
कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है बॉस. <laughs>
आत्ताच मला कळालं या शब्दाचा अर्थ की बाबा कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, म्हणजे काहीतरी मिळवण्यासाठी आपल्याला घासायला पाहिजे. मला या शब्दाचा आयुष्यात अजूनपर्यंत अर्थ माहीत नव्हता.
आमच्या तर नशिबात असं आहे की जोपर्यंत मी घाम गाळत नाही तोपर्यंत मला काडी सुद्धा मिळत नाही.
कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही खूप मेहनत करा, खूप मोठे व्हा, खूप पैसे कमवा, खूप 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 घाम गाळा, पण एवढा पण घाम गाळू नका की तुमचा घाम बघून तुमचा ऑडियन्स घाम गाळत बसेल.
पण चहा असेल तर तो आलं मसाला चहा पाहिजे आणि कॉफी असेल तरी ती अशी स्ट्रॉंग कॉफी पाहिजे. ते नसेल तर दोन्ही नाही, असलं तर हे दोन्ही स्ट्रॉंग व्हर्जन.
आता याचा अर्थ असा आहे मित्रांनो की बॉयफ्रेंड पाहिजे तर सलमान खान सारखा पाहिजे, भले त्याचं वय पन्नास पेक्षा जास्त असलं तरी चालेल. तो नसला तर जॉनी सिन्स पाहिजे, आणि ही दोघं पण नसलीत तर मग तुम्ही समजू शकताय आपला हात जगन्नाथ.
कम्युनिटीला पोस्ट टाकली होती माझ्या बर्थडेला, क्लॅप हातात घेऊन असा एक फोटो टाकलेला, तर त्याच्यावर भरपूर कमेंट्स की happy birthday happy birthday happy birthday, भरपूर कमेंट्स आणि भरपूर लाईक्स यायला लागले. आणि तेव्हा मला कळालं की अरे मी फेमस होत चालली आहे.
आईच्या गावात आणि बालाच्या भावात म्हणजे एक कम्युनिटी पोस्ट टाकली आणि डायरेक्ट ढगात, म्हणजे एका रात्रीत फेमस. आता मित्रांनो, anushri mane म्हणली की त्या दिवशी माझा बददे होता.
Happy birthday happy birthday happy birthday.
भले बददेचं spelling B I R T H D A Y असू दे, पण बददे, कारण की ही फेमस झाली आहे, ही मोठी आहे, हिचं मिलियनमध्ये सबस्क्रायबर आहेत, फॉलोअर्स आहेत. ही बददे म्हणते म्हटल्यावर आपण पण गरीब माणसं आहे, आपण बददेच म्हणायचं. भले ही बर्थडेला बंडा म्हणू दे, आपण पण बंडाच म्हणायचं, कारण की ही फेमस आहे, ही मोठी आहे.
म्हणजे तोपर्यंत काही माहीतच नाही की नाही का लोक एवढे ओळखायला लागलेत किंवा काय व्ह्यूज दिसत आहेत.
अनुश्री मानेला त्यावेळी वाटत होतं की बाबा तिला कोण ओळखणार आहे, मोठी मोठी लोक आपल्याला कमेंट करतायत, लाईक करतायत, तरी पण तिला वेगळंच वाटत होतं की बाबा हे काहीतरी वेगळंच आहे. तिला आता वाटत होतं की बाबा मला कोण ओळखणार भविष्यात, पण तिला आज असं कोणीच नाही की तिला ओळखत नाही. नाकातला शेंबूड पुसा येत नाही, हागलेली गांड धुवायला येत नाही, ते पोरगं पण हिला ओळखतंय.
पण ते लोक कशाला ना, म्हणजे मोठमोठ्या सिनेमांमध्ये काम करणाऱ्या लोकांना जास्त डिमांड असते, तर आम्ही काय छोटीशी सिरीज करतोय, कोण कोण ओळखणार आहे किंवा कोण भाव देणार आहे असं वाटलं होतं तेव्हा. पण नाही, तेव्हा म्हणजे खूप खूप जास्त लोक ओळखायला लागलेले.
म्हणजे नेमकं तुला म्हणायचं काय आहे? अगोदर म्हणलीस की आपल्याला कोण ओळखणार, आता म्हणतेस भरपूर लोक ओळखायला लागलीत. नेमकं तुला काय म्हणायचं ते ठरवून घे, उगाच आमच्या डोक्याचा वडापाव करू नकोस.
कशी आहेस सगळ्यात पहिले? <laughs> ओके, सो तुझा बॉर्न संभाजीनगर मध्ये झालाय का पुण्यामध्ये? संभाजीनगर.
अरे काय बॉर्न पॉपकॉर्न भूतकाळात घालवलीस तिला, बॉर्न करून टाकलीस तिला. अरे बॉर्न नसतंय ते बर्थ असते, बर्थ डेट असते, बर्थ प्लेस असते, जन्म असते. तिला विचार की बाबा तुझी बर्थ प्लेस कुठली आहे, तुझा जन्म कुठं झाला. आता असं मला वाटायला लागलं की बाबा हे सगळं बंद करून कुठंतरी जाऊन शिक्षकाची डिग्री घेतो आणि तुला येऊन इंग्लिश शिकवतो.
पहिला पांढरा केस खूप एन्जॉय करा <laughs> आणि तो काळीपेटीमध्ये जपून ठेवायचा. बापरे, तो जपून ठेवलाय आणि आम्ही पार्टी केली होती त्या दिवशी.
येस,
काहीतरी वेगळं आहे. पांढरा केस.
माझ्या पण मित्राला एका दिवशी असंच लागलं होतं, त्याला मुळव्याध लागली होती म्हणून आम्ही पार्टी केली. मित्रा मित्रांना बोलवलं, आठ दहा जण मित्र आम्ही जमलो, मुळव्याध लागलेली त्या मित्राला बसवलं, त्याच्याकडून पार्टी घेतली. मटण शिजत होतं, आम्ही सगळे बसलेलो, ताट वगैरे असं मांडून ठेवलेलं, कांदा लिंबू सगळं चरचरीत करून ठेवलं होतं. थोड्या वेळानं मटण वगैरे सगळं शिजलं, आम्ही वाढलं सगळं असं ताटांमध्ये, सगळ्या मित्रांनी असं जेवायला सुरुवात केली. पण ज्याला मुळव्याध लागली होती, ज्यानं पार्टी दिली होती, त्या मित्राला आम्ही खुर्चीवरती बसवून ठेवलं होतं, कारण तो खाऊ शकत नाही. कारण की त्यानं जर मटण वगैरे खाल्लं तर त्याची सगळी डायजेशन सिस्टीम फिस्टीम वस्टीम मग सगळं झालं रात्रभर वांदच.
पहिला केस जपून जपून ठेवूया ना, एन्जॉय करूया. ग- प- पहिल्यांदा जेव्हा तुम्ही पूर्ण हेअर कलरिंग करायला जाता, पण पहिल्यांदा अख्खे केस पांढरे खूप होत आहेत यार.
पहिल्यांदा जेव्हा आपला केस पिकतो तेव्हा तो काड्यापेटीमध्ये जपून ठेवायचा. हे असले येडेचाडे, ही असली मोठी लोक, ऍक्ट्रेस लोक करतात. आता आमच्या गावाकडचं महिला मंडळ काय करतंय, केस पांढरे असू देत नाही तर काळे असू देत, दररोज विंचरायची, अशी कंगवा घालून funny घालून विंचरायची, दररोज केस साठवायची साठवायची साठवायची. आणि एके दिवशी जेव्हा गावामध्ये फुगेवाला येतोय, फुगे घ्या फुगे फुगे घ्या, आणि ती साठवून ठेवलेली काळी पांढरी केस मिक्सिंग करून ती फुगेवाल्याला देतात आणि त्याच्या बदल्यात एखादं प्लॅस्टिकचं गुलाबचं फूल किंवा केसात लावायची क्लिप किंवा एखादं छोटंसं भांडं घेतात. याला म्हणतात गावाकडच्या महिला मंडळाचं टेक्नॉलॉजी.
वयाच्या सातव्या वर्षी आणि ठरवलं की मला दिग्दर्शक बनायचं. ते एक माझं सातव्या वर्षी.
असं सातव्या वर्षी ठरवलं.
वयाच्या सातव्या वर्षी मित्रांनो मला माझं ढुंगण धुवायला येत नव्हतं, माझं सोडून द्या माझ्या मित्राला अंडरवेअर घालायला मिळत नव्हती, नंगा पुंगा गावात हिंडायचा असाच. आणि यांनी तर वयाच्या सातव्या वर्षी ठरवलं की यांना दिग्दर्शक बनायचं आहे. म्हणजे मोठं आणि खोटं बोलायचं काहीतरी एक लेवल असते, लोक ऐकतात म्हणून काय पण बोलायचं.
त्याच्यावरती कमेंट येतात की हा नवीन बॉयफ्रेंड किंवा ते आता काही काही घाण शब्द पण असतात.
हां. हां. हो.
सो ते असं असतं. तर माझ्याही अं, बघते त्या कमेंट्स आणि म्हणते की बघ <laughs>
आई हसते कारण आईला माहिती आहे की तुम्ही काय येडेचाळे करताय.
आणि सिरियसली खूप चांगली गोष्ट आहे. ऍक्च्युली माझ्याही घरी कमेंट्स बघतात आणि त्याचा स्क्रीनशॉट मला पाठवला जातो की हे काय करताय लोक, का बोलताय तुला असं.
हे तुमचं दोघींचं वैयक्तिक झालं की तुमच्या कमेंट येतात, तुम्ही घरातल्यांना दाखवताय बाबा ह्यो बॉयफ्रेंड आहे, हे असं आहे तसं आहे, हे तुमचं वैयक्तिक आहे. पण माझं पर्सनली मी सांगतो, माझ्या व्हिडिओला साधं शेंबडं पोरगं सुद्धा कमेंट करत नाही. तर मित्रांनो या व्हिडिओवरती एक comedy कमेंट, funny कमेंट करून टाका, म्हणजे या दोघींना पण कळेल की आपल्या व्हिडिओवरती पण कमेंट येतात.
मला मुलगा कसा पाहिजे माहितीये का?
माझ्यासारखा
पॉडकास्ट सारखा, जो दोन तीन तास चालेल.
काय दोन तीन तास चालेल, कुठं चालेल, रस्त्यावर चालेल का बागेतनं चालेल का कुठं कुठं डोंगरातनं चालेल? हा माझा असं काही मित्र आहेत जे फक्त चालत नाहीत तर डायरेक्ट पळत्यात घोड्यासारखं.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं, नहीं, नहीं,
लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण. ही तर असं सांगायला लागली जसं काही ही सुशिक्षित सुसंस्कृत पोरगी आहे, चांगली पोरगी आहे. पण हिचं जर मूवीज जर तुम्ही बघितल्यात तर लहानातलं लहान पोरगं सुद्धा बारडी घेऊन डायरेक्ट संडासात पळते.
मी प्रत्येक गोष्ट खाण्यातली ही तेल न वापरता पाण्यातलीच खातो. पाण्यातली डाळ बनवतो, पाण्यातलं ऑमलेट बनवतो, पाण्यातली भुर्जी बनवतो, पाण्यात भाज्या बनवतो.
मी पण असंच करतो, मला मासे पकडायला खूप आवडतात म्हणून मी नदीवर गेलो की मासे पकडतो आणि पाण्यामध्येच त्याला शिजवतो आणि तिथंच खातो, त्यामध्ये तेल वगैरे काही वापरत नाही.
समोसा असेल, आता बटाटा वडा असेल, माझी खायची इच्छा झाली तर मी बटाटा वडाच्या आतलं म्हणजे मी त्यांना सांगतो की चार वडे द्या, ते म्हणतो पण म्हटलं ते नाही तळलेले, मग काय पाहिजे अशोकराव, म्हटलं ते बटाटा वड्याच्या आतलं द्या.
अरे भाई एवढं पण जास्त पाणी वापरू नकोस, नाहीतर उद्या हागायची वांदी होतील, हागायला पण पाणी मिळायचं नाही, बोचा धुवायला पाणी मिळायचं नाही. म्हणून मी काय म्हणतोय पर्सनली तुम्हाला की बाबा जास्त पाणी पाणी करू नका, सगळं पाण्यातलं खाऊ नका, थोडं तेल वापरलं तर चालतंय.
सुरू केली आणि थोडा एक एक चार पाच किलोमीटरवर गेल्यानंतर मागून लाईट पडते सारखी, जो फ्रंटला आरसे असतात ना दोन्ही, त्याच्यावर सारखी लाईट पडते, टू व्हीलरचा आवाज येतो, horn P P P P P. म्हणून काय नक्की काय झालंय काय, म्हणून आम्ही जस्ट मागं बघितलं तर वीस ते पंचवीस गाड्या मागून टू व्हीलरवर येत होत्या
पीप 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 हॉर्न करत लाईट मारत वीस ते पंचवीस गाड्या टू व्हीलरवरनं येत होत्या. म्हणजे गाड्या टू व्हीलरवरती बसल्या होत्या आणि त्या येत होत्या, त्या यांनी बघितल्या कशा येत असतील काय माहीत त्या गाड्या टू व्हीलरवरती. बरं ते सगळं असू दे, पण ही पण लय मोठ्याने खोटं बोलत्या, पुढं सांगत्या वरती बघत्या, पुढं सांगत्या वरती बघत्या, वरती काय स्क्रिप्ट लिहून ठेवल्या का काय anushri mane?
आणि त्यातल्या पंधरा ते वीस गाड्या आमच्यासोबत पंचवीस किलोमीटर आमच्या मागून पाठलाग करत येत होत्या, फक्त एका सेल्फीसाठी.
कसली फेकती अरे ही, बाप रे बाप. म्हणजे एका सेल्फीसाठी पंचवीस किलोमीटर ती लोक पंचवीस गाड्या घेऊन टू व्हीलरवरनं आलीत, हॉर्न करीत पीप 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 लाईट मारत. म्हणजे लय मोठं काम आहे तुझं, लय मोठे आहेस तू. तर ही anushri mane खुदकन हसत सांगायला लागली ती वीस पंचवीस किलोमीटर वीस पंचवीस गाड्या घेऊन माझ्या मागणं आलीत एका सेल्फीसाठी. केवढं मोठं व्यक्तिमत्व. तर मित्रांनो आजच्या या मोठ्या आणि खोटं बोलायच्या या आपल्या एपिसोडमध्ये, आपल्या व्हिडिओमध्ये आज मोठ्या reel star, famous reel star Anushree Mane winner झालेले आहेत. तर बाबा चाललाय कुठं, भावाला एक लाईक एक सबस्क्राईब करून जावा. असे व्हिडिओ अजून आपल्या चॅनलवरती येत राहतील आणि येणारच आहेत, त्यात काय वाद नाही. आणि आपले हे व्हिडिओ जे आहेत ते फक्त आणि फक्त मनोरंजनासाठी आणि comedy साठी असतात, कुणालाही पर्सनली दुखावण्याचा आपला हेतू नाही.